बघा, एका धंद्यात सुरेशने काही रक्कम तीन वर्षासाठी व रमेशने सात हजार आठशे रुपये दोन वर्षासाठी गुंतवले. व्यवहारात झालेल्या सात हजार दोनशे रुपये नफ्यापैकी रमेशला तीन हजार दोनशे रुपये नफा मिळाला, तर सुरेशने किती भांडवल गुंतवले होते असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं सुरेश लिहा मित्रांनो, इथं लिहा सुरेश, याची मांडणी लक्षात घ्या आणि इथं छेदस्थानी लिहा रमेश. बघा, लक्ष द्या, एका धंद्यात सुरेशने काही रक्कम रक्कम दर्शवली नाही. आता काही रक्कम म्हणून उदाहरणार्थ सुरेशने यक्स एवढी रक्कम गुंतवली असं आपण गृहीत धरू. सुरेशने काही रक्कम तीन वर्षासाठी म्हणून या भांडवलासोबत तीन ही मुदत घ्या, तीन वर्षासाठी व रमेशने सात हजार आठशे रुपये, रमेशची सात हजार आठशे रुपये भांडवलाची रक्कम मांडा. रमेशने सात हजार आठशे रुपये दोन वर्षासाठी म्हणून इथं गुणीला दोन गुंतवले. आता समोर लक्ष द्या, आता व्यवहारात झालेल्या सात हजार दोनशे रुपये नफ्यापैकी रमेशला तीन हजार दोनशे, व्यवहारात झालेल्या सात हजार दोनशे रुपये नफ्यापैकी रमेशला तीन हजार दोनशे रुपये नफा मिळाला. लक्ष द्या, हा रमेशचा नफा सुद्धा इथं मांडा तीन हजार दोनशे रुपये. इथं अंशामध्ये आता सुरेशला नफ्यातील किती रुपये वाटा मिळाला काढण्यासाठी ही वजाबाकी करा. शून्य शून्य, इथं शून्य आणि इथं चार, एकूण नफ्यातील चार हजार रुपये एवढी रक्कम सुरेशला मिळाली. आता काय करायचं सर? आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत. लक्ष द्या मित्रांनो, चार हजार गुणिला सात हजार आठशे गुणिला हे दोन, आता भागीला या पदाचा गुणाकार या पदासोबत, म्हणजे तीन हजार दोनशे गुणिला यक्स गुणिला तीन. ओके, लक्ष द्या लेकरांनो, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. चाळीस बत्तीस ला संक्षिप्त रूप द्या, आठ चूक बत्तीस, आठा पंचेचाळीस. लक्ष द्या, आता बे एक बे बे दोन्ही चार आणि हा भाग द्या आता, बे तिरी सहा एक उरला, बे नम अठरा, आता हे दोन शून्य उरलेले एकोणचाळीस वर, आणि हा आता भाग द्या तीन, तीनचा भाग तीन एक तीन, तीन तिरी नऊ आणि हे दोन शून्य आता तेरावर, म्हणजे उरले काय पाच आणि तेराशे यांचा संकलित गुणाकार तेरा पाची पासष्ट लेकरांनो, हे दोन शून्य पासष्ट वर हे सहा हजार पाचशे रुपये काय हो? अर्थात विचारल्या सुरेशचे भांडवल, सुरेशने किती भांडवल गुंतवले होते? उत्तर मिळालं लेकरांनो, लक्ष द्या, सुरेशने सुरेशने एकूण सहा हजार पाचशे रुपये एवढं भांडवल गुंतवलं होतं. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण, गुणोत्तर प्रमाण, ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न, आव्हानात्मक चिकित्सात्मक वाटणारे प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबरवर मला ते अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निराकरण तात्काळ केले जाईल. ओके.